Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मंद्रुप येथील पत्रकार अभिजित सोमशंकर जवळकोटे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोशल मीडियाच्या दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झाली. ही नियुक्ती जिल्हाध्यक्ष मोतीराम चव्हाण यांच्या स्वाक्षरीनं करण्यात आली आहे. पुण्यात राष्ट्रवादी ओबीसी विभागाच्या कार्यकारिणी बैठकीत अभिजित जवळकोटे यांना प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, आमदार शिवाजीराव गर्जे, ओबीसी विभागाचे प्रदेश अध्यक्ष कल्याणराव आखाडे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर बसवराज बगले, सरचिटणीस लतीफ तांबोळी, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजय कोळी, सोलापूर जिल्हा अध्यक्ष मोतीराम चव्हाण यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सलीम नदाफ, संतोष भाकरे, महिला प्रदेश अध्यक्ष रुपाली चाकणकर, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, जिल्हा उपाध्यक्ष बशीर शेख, उपाध्यक्ष शिवानंद हिरेमठ, तालुका उपाध्यक्ष सुरेश जोडमोटे, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष अशोक राजपूत, प्रदेश कार्याध्यक्ष सचिन आवटे, समन्वयक वैभव आखाडे, विश्वनाथ कुमठेकर, सोलापूर निरीक्षक संतोष राजगुरू आणि सोलापूर शहर अध्यक्ष अनिल छत्रबंद आणि इतर मान्यवर उपस्थित होते. अभिजित जवळकोटे यांचा पत्रकारितेतील प्रदीर्घ अनुभव आणि कामातली निष्ठा ओळखून त्यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल मंद्रुप आणि दक्षिण सोलापूर परिसरात उत्साहाचं वातावरण असून त्यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समाजाच्या प्रश्नावर प्रभावी कामं होतील अशी अपेक्षा व्यक्त होतीये. आपल्या निवडीबद्दल जवळकोटे यांनी पक्ष नेतृत्वाचे आभार मानलेत आणि आपल्या जबाबदाऱ्या निष्ठेनं पार पाडण्याचा निर्धार केलाय. अभिजित जवळकोटे यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.